नमस्कार, ओम कानिफनाथ इंडस्ट्रीज. हा व्हिडिओ पूर्णपणे बघत असताना या ठिकाणी पॉवर टेलरचे अवजार, आंतरमशागतीचे अवजार कल्टिवेटर याचा आपण डेमो बघणार आहोत. या कल्टिवेटरमध्ये 4.5 फुटी 5 फुटी सरीमध्ये या यंत्राचा डेमो आपण बघत आहोत. तरी या डेमोमध्ये वेगवेगळ्या ड्रायव्हरने आपापल्या कौशल्यानुसार या ठिकाणी ट्रॅक्टर चालवून बघितलेला आहे. पॉवर टेलर चालवत असताना त्या ठिकाणी त्याच्यातील जे तण आहे, वावरातील जे तण आहे ते व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी निघत असून याच अवजाराला आपण जी काही जोडणी केलेली आहे ती जोडणी रोटाव्हेटर न काढता या ठिकाणी आपण पॉवर टेलरला या अवजाराची जोडणी केलेली आहे. आमच्याकडे अशा प्रकारचे वेगवेगळे अवजारे पॉवर ट्रेलर असतील किंवा इतर फोर व्हीलर ड्राईव्ह ट्रॅक्टर 18 HP ते 50 HP 60 HPपर्यंतच्या ट्रॅक्टरचे सर्व प्रकारचे अवजारे उत्तम अशा पद्धतीने बनवले जातात. तरी आपण हा व्हिडिओ बघत असताना या पॉवर टेलरच्या अवजाराच्या संदर्भात काही नवीन कल्पना असल्यास मेसेज आणि कमेंट करून कळवाव्यात. ओम कानिफनाथ इंडस्ट्रीज आपले सतत स्वागत राहील. आमच्याकडे अवजारे खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. तसेच व्यवहारासाठी किंवा व्हॉट्सॲप वापरण्यासाठी हाच नंबर वर तुम्ही कॉलही करू शकता किंवा व्हॉट्सॲपवर मेसेजही पाठवू शकता. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इतरही आमच्या अवजारांचे व्हिडिओ बघण्यासाठी लिंक दिलेली आहे. आमच्याकडे सर्व प्रकारचे शेती अवजारे बनवले जातात. ट्रॅक्टरचे अवजार असतील, पाण्याचे टँकर असतील, तसेच पॉवर टेलरचे अवजारे असतील, कडबाकुट्टी मशीन असतील, सर्व प्रकारचे अवजारे ऑर्डरप्रमाणे बनवले जातात. आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे ट्रॅक्टरची खरेदी विक्रीचा व्यवहार केला जात नाही. आमचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. अहिल्यानगर, महाराष्ट्र, अहिल्यानगर जिल्हा, नेवासा तालुका, ओम कानिफनाथ इंडस्ट्रीज हा आमचा पत्ता असून आपण आपल्याला काही व्हिडिओ कसा वाटला हे सुचवायचे असेल तर चॅनलवर लाईक आणि सबस्क्राईब करून आपल्या कमेंट्स आम्हाला कळवाव्यात. धन्यवाद.
असा विषय.